गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या भाजीची रेसिपी आपली आहे सोयाबीन वडीची भाजी. तर इकडे मी खोबरं, कांदा हा मस्त असं तेल टाकून भाजून घेतलेला आहे. सोबतच अद्रक, लसूण आणि कोथिंबीर तर हे मिक्सरमधून आपण काढून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडं पाणी मस्त गरम झालेलं आहे आणि त्या गरम पाण्यामध्ये आपण ही सोयाबीन वडी टाकून घ्यायची. थोडा वेळ त्या गरम पाण्यात सोयाबीन वडी ठेवायची आपल्याला भिजत, जेणेकरून आपली भाजी करायला सोपी जाते. तर बघा, ज्यावेळेस आपलं भाजीपाला संपतो किंवा भाजीला काहीच नसतं, तर भाजीला काही नसल्यास ऑप्शन म्हणून ही सोयाबीन वडीची भाजी खूप चांगली. तर बघा, आपली सोयाबीन वडी चांगली भिजलेली आहे. आता चांगली अशी घट्ट म्हणजे एकदम दाबून त्याचं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यात पाणी राहणार नाही आणि आपली सोयाबीन वडी एकदम अशी पानचट पण लागणार नाही. तर चांगलं असं दाबून मी इकडं ह्याच्यात पाणी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरमधून काढलेलं मिश्रण आपलं. तर बघा, ह्याची भाजी सुकी पण एकदम मस्त लागते, त्याचबरोबर अशी पातळ पण मस्त लागते. दोन्ही प्रकारची ही भाजी ह्याची खूप टेस्टी अशी लागते. तर इकडे भाजीसाठी पाणी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. तर प्रत्येक भाजीला पाणी गरम करूनच घ्यायचं, जेणेकरून आपली भाजी अशी पानचट लागणार नाही, छान अशी चवदार लागेल. थंड पाणी जर आपण बघा गडबडीने आपण काय करतो, थंड पाणी घेतो, तर थंड पाण्याने आपली भाजी व्यवस्थित बनत नाही. त्याच्यामुळे कधी पण भाजीला गरमच पाणी वापरायचं. तर इकडं आता पातेलं गरम झालेलं आहे, त्याच्यात आपल्याला जेवढं तेल लागतं त्यानुसार आपण त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं, म्हणजे जसं भाजीला आपण वापरतो तसं. तेल आता चांगलं गरम होऊ द्यायचं.
आणि गरम तेलामध्ये जे वाटण आपण वाटून घेतलेलं आहे, कांद्याचं, खोबऱ्याचं, अद्रक, लसूण, कोथिंबीर, त्याचं वाटण डायरेक्ट आपण तेलात टाकायचं. मी इथं जिरे मोहरीचा वापर केलेला नाही. जर तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, कारण अशी पण खूप छान ही भाजी लागते. मी डायरेक्ट गरम तेलामध्ये मसाले वाटून घेतलेले टाकून परतून घेणार आहे. तर आता मी सगळं वाटण चांगलं तेलामध्ये आपल्याला चांगलं परतू द्यायचं आहे. तर कांदा भाजताना खूप वेळ लागतो. जर कांदा भाजायला खूप वेळ लागत जर असेल तर वाटून घ्यायचा आणि तेलात जास्त वेळ भाजू द्यायचा, जेणेकरून आपला जास्त वेळ पण नाही जाणार. इकडे वाटण चांगलं भाजलेलं आहे. तर ह्याच्यात आता थोडीशी हळद टाकून घेते. तर आता काळं तिखट टाकून घेतलेलं आहे मी. तर गावाकडे याला इसूर म्हणतात, आम्ही इसूरच म्हणतो. तर काळं तिखट तुम्हाला जसं टाकायचं त्यानुसार टाकून घ्यायचं. आणि ह्याच्यात मी मसाला कोणताच मसाला वापरला नाही, कारण की ही जे काळं तिखट आहे ह्याच्यात भरपूर प्रमाणात मसाले आहेत, त्याच्यामुळे मसाले नाही पण वापरले तरी पण चालतं आणि जर तुम्हाला वापरायची इच्छा असली तरी पण जमतं. तर मसाले मी नाही टाकलेले ह्याच्यात. आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि ह्याच्यात सोयाबीन वडी आपली टाकून त्याला छान असं एकजीव परतू द्यायचं. सगळा मसाला त्याला लागतो छान असं त्याला थोडा वेळ परतलं की. आणि इकडे आपली टेस्टी अशी सोयाबीन वडीची रेसिपी तयार झालेली आहे.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अगदी सोपी आणि साधी पद्धतीने सोयाबीन वडीची रेसिपी बनवलेली आहे. आणि कोणतीही भाजी बनवताना जर आपण त्याच्यामध्ये असं जर मसाले जर कांदा खोबरं जर भाजून घेऊन मिक्सरमधून काढून जर टाकलं तर भाजी एकदम मस्त अशी आळून येते, घट्टसर आणि छान पण होते. तर इकडे थोडंसं मी ह्याच्यात नॉर्मल पाणी केलेलं आहे. मस्त अशी भाजी आपल्या इकडे तयार झालेली आहे. सोबतच गरमागरम चपाती पण तयार आहे. तर या सर्वांनी जेवायला. आणि आजची भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर बाय सर्वांना.